सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात पती पत्नीवर गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. मोहोळ तालुक्यातील रोपळे येवती मार्गावर गोळीबारचा थरार उडाला असून जुन्या वादातून पती पत्नीवर थेट गोळीबार करून हल्लेखोर फरार झाले. घटनास्थळी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी आणि त्यांच्या पथकाने भेट देऊन आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. शिवाजी पुंडलिक जाधव, सुरेखा शिवाजी जाधव या पती पत्नीवर पिस्तूलमधून गोळ्या झाडून ठार मारण्याचा प्रयत्न झाला आहे. त्यामध्ये शिवाजी जाधव यांना एक गोळी तर सुरेखा जाधव यांना 3 गोळ्या लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबार करणारा संशयित दशरथ केरू गायकवाड हा फरार झाला असल्याची माहिती मिळाली आहे. शिवाजी जाधव 65 आणि सुरेखा जाधव वय वर्ष 60 यांच्यावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून सुरेखा जाधव यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. पंढरपूर येथे शिवाजी जाधव आणि सुरेखा जाधव एकादशी निमित्ताने गेले होते. देवदर्शनाला पंढरपूरवरून परत येत असताना येवती गावाच्या हद्दीत दबा धरून बसलेल्या दशरथ गायकवाड यांनी गोळीबार करत ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याची माहिती समोर आली आहे.